गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे. मोरया प्रतिष्ठान आलेल्या सर्व भ भावी भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. सामाजिक कार्यामधनं आपण जी शिबिर ठेवलेलं आहे ते आपण समोर पाहताय, रक्तदान शिबिर. मानवी जीवनातील अत्यंत महत्त्वाचा पॉईंट म्हणून ओळखला जाणारा रक्त भाव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे मंडळाच्या माध्यमातून. बघू शकता मित्रांनो, रक्तदान करायच्या आधी थोडक्यात आपल्याला आपलं नाव नोंदणी आणि जी माहिती आहे आपली ती पूर्ण इथं लिहून घेतली जाते आणि जे रक्तगट आहे ते पण चेक करून नंतर पूर्ण आपल्याला एक पिशवी दिली जाते आणि ते पिशवी त्यांचे जे सहकार्य आहेत शिबिरच्या माध्यमातून आलेले ते पूर्ण आपल्याला इथं पाहू शकता.
आपण सध्या आहे मोरया मंडळातर्फे आणि इथं आपण पाहू शकता रक्तदान शिबिर जे आहे आयोजित केलेलं आहे अध्यक्षाच्या माध्यमातून.
गणपती बाप्पा मोरया.
समोर पाहू शकता अध्यक्ष मंडळाचे आणि कार्यकर्ते जे आहेत ते समोर आता आपण इथं पाहताय. जगदंबा नगर टाकळी रोड मोरया प्रतिष्ठान मंडळ आहे आणि आपण इथं पाहू शकता आता सध्या जी शिबिर आहे रक्तदानचं ते आपण समोर पाहताय. लक्ष्मण पंडित गायकवाड घेतो की घेतो की. रक्तदान शिबिर जे आहे ते मोरया प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण इथं आयोजित केलेलं आहे. आमचे परममित्र आहेत समोर बघू शकता, सगळ्यांनी रक्तदान केले जेवढे आमचे महामंडळातले कार्यकर्ते आहेत ते.
सहकारी मित्र पाहू शकता सूरज मोरे हे पण आपल्याला रक्तदान करताना पाहायला मिळत आहे. जेवढे मंडळाचे कार्यकर्ते आहेत पूर्ण मंडळाच्या कार्यकर्त्यांना रक्तदान शिबिर भरवलेलं आहे आणि पूर्ण रक्तदान केलेलं आहे. पाहू शकता. रक्तदान केल्यानंतर आपल्याला एक छोटंसं कार्ड दिलं जातं, त्या कार्डाच्या माध्यमातून आपण एखाद्याला मदत करू शकतो. मोरया प्रतिष्ठान, एकता नगर, टाकळी रोड, पंढरपूर. मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया.